सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ. चला, काय चाललंय म्हणता? आज आमच्यातले काय काय मेनू चालले तर या. चला धरा बेसन पिठाचा डबा.
आमच्या
स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. आणि तुम्हाला एक दाखवते, कुणा कुणाला ओळखू येत आहे फक्त सांगा बरं का, ही भाजी कशाची आहे?
कोणती ग?
हा हा काही
ती भाजी बरीच जण खाते त्या घरेस ना. ती भाजी
नाही आपण सांगायची नाही हा, त्यांनी कमेंट करून सांगायची ही भाजी कशाची आहे. मस्तपैकी हा का.
सांगायचीच नाही होय.
रात्री आमच्या आत्यांनी आणली, आमच्या आत्याला आवडते. आम्ही तर कवा खाल्ली नाही, पण मला माहिती आहे ही भाजी, भाजीचं नाव ही माहिती आहे, त्याचं झाड माहिती आहे, सगळं माहिती आहे.
अगं त्यांना बी माहिती असणार ना.
पण त्यांनी सांगायचं कमेंट करून. चला तर आज कसं काय छान मस्त भाजी झालेली आहे. ही काय भाजी आता करायची नाही.
आणि कमेंट करून सांगितले की म्हणायचं हुशार, आपल्या फरशी हुशार तीच माणसं.
हो बघा, आमच्या आत्याने राईट सांगितलं. स्वयंपाक चालू आहे.
आणि ती भाजी मला इतकी आवडते, मला आत्ताच करायची होती, पण काय झालंय आता त्यांना खायच्यात वड्या, मटकी लागली नास व्हायला, टमाटे नास, टमाटे नास,
येऊ खाली बसती ठेसा नाही नीट काय. मटकी भिजाय घातली होती. चला तर सगळं एकंदरीत तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते.
टमाट्या.
करायच्यात आळूच्या वड्या, त्याचं सामान काढलेलं आहे सगळं आणि पानं तिथं ठेवल्यात धुवून मस्तपैकी.
हम्म
ह्यात आहे बेसन पीठ, आमच्या घरच्या हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ दळून आणलेलं छानपैकी असा डबा भरून ठेवलेला असतो सुंदर. बघा कसं काय स्वच्छ पीठ आहे.
हम्म आणि मापाची पळी,
<laughs> मापाची पळी आमची.
किती वड्याला किती पानाला किती पळ्या टाकायच्या.
छान असं चाळून हे करून मस्तपैकी घ्यायचंय. आणि चाललाय स्वयंपाक. <coughs> आज पोरं शाळेत जायच्या ती, अजून उरकायचंय.
तळून करायच्या का कसं
तुमच्या ह्याने माझं काय नाही, पोरांच्या ह्याने.
तळून
आता पोरं काय म्हणतात त्यांनी. आणि हो का मटकी, मटकी मस्तपैकी मोकळी केलेली आहे, मोड आलेली मटकी या, त्यात टोमॅटो कांदा. आज मोकळी केली पोरांना, पोरं सारखी म्हणतात मोकळी मोकळी, म्हणून मोकळी केली त्यांच्यासाठी.
काय त्यांना खायच्यात वड्या तळून आणि आम्हाला आवडत्यात थापून
उकडून
उकडून. आता कोणचं करावं तीच कळा नाही.
करायचं तसंच. आता काय बाप बाप बरं जण म्हणले बापूंच्या बोटांना काय लागलंय, तर काय झालंय हो ती असतं होतं.
नकुरड पपोड दिलं नाही तर काय
थांबा देते ही धरा बोलताना हातात तुमच्या, का माझा व्हिडिओ काढायचा म्हणलं की माझं असं होतं.
नकुरड झालं, नकुरड आणि लय दुखतं या. काल भाजी काढायला आली नाही, काय गुरं राखलं ना आम्ही गेलो भाजी काढायला.
आज पण जायचंय का? आज नाही ना,
तर ती गावात काढायचं सगळं.
वज आणायचं गुरांना.
भाजीतलं रविवारी तर अयो
हा तर आत्या वड्या तळत्यानं मला मळायची कणिक, कारण का पोरांना जायचं शाळेत, उशीर होत आलाय, आज उशीरच झालाय, त्याच्यामुळं कणिक मळून घेते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि ती भाजीचं तेवढी कमेंट करून सांगा बाबा. आणि मस्त अशा वड्या पण चाललेल्या आहेत.
भाजी कसली ती गड्या सांगा मला, आणि मग मी तुम्हाला सांगते ती भाजी कशी करायची.
हो का ही.
ती ती भाजी लई वेगळ्या पद्धतीची करावं लागते.
आणि बरेच जण म्हणतात मिठाचं म्हणजे काय प्रकार आहे, तुम्ही मिठाचं वांग म्हणता, मिठाचा दोडका, ते काय असतं माहितीये का, आपलं जे ही
कारल्याला मिठाच्या कारल्याला टाकतो तीच साहित्य टाकायचं.
फक्त त्यात तिखट मसाला जे असतो ना, आपण जे टाकतो लाल तिखट, ते फक्त टाकायचं नाही भाजीला. हिरव्या मिरच्या 2-3 नुसत्या खुडून आणि खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आपलं जे ही सामान असतं का नाही, कच्चा मसाला, ते कच्चा मसाला टाकायचा असतो.
धन कच्च आणि
धन म्हणजे ते धना पावडर, खोबरं, परत लसूण, कोथिंबीर, हा एवढंच की, आणि मीठ मीठ.
खोबरं, हळद, मीठ, लसूण.
आणि हो का आमच्या आत्या अशा वड्या भरतात. तुम्ही म्हणता तुम्ही काही करा नाही, तर मला त्यांनी स्पेशल काम दिले कणिक मळायची चपात्यांची. ती कसं त्यांनी काम जे सांगेन ते मी आपलं करते. <laughs>
अगं तीच खरं असतं रेसमा.
त्यांनी सांगितलंय तू कणिक मळून दे, मी म्हटलं चालतंय, कणिक मळून द्यायची.
आणि तसं काय नाही बरं का रेसमान मी कसं असतं, आम्ही दोघी जणी वाटून वाटून का म्हणजे वाटून वाटून नसते ती तशी, काय हाती पडन ती करायचं.
आणि हा मला कपडे धुवायच्यात ना, मग कपडे धुवायचे गुरांचं, मला पाठी बाहेर उरकत नाही, मग रानात जायचं म्हणल्यावर. आणि कसं लय काम असतं व एकच काम नसतं, लय का बारीक बारीक काम असतं, सगळीच करावं लागते ते, आणि रोजच करावं लागते ती.
लय म्हणजे
काय एक दिवस आहे की का आज केलं आणि उद्या करायचं नाही. कुणी कुणी म्हणतं हिच लय कामाची का आणि हिलाच लय काम असतं का, आणि दोन वेळची हीच काय काम करते का, आणि जे जे त्याला असतं, ज्या ज्या त्याच्या घरची ज्याची त्याची ही माहीत असतं, तसंच असतं.
तसं नसतं हो, लय काम आहे तिला. तसं कसं कसं असतं तिला म्हणजे दुनियाचं लई लोड या, गुरांचा लोड या, तुम्हाला तर माहिती आहे, शेण उचलावं लागतं, त्यांना लांबती बांधायची नेऊन चारायला, खाया नाही भेटत.
तरी त्यांना खायला नाही आताशी मकवान आले, पण अजून 15 दिवस तरी काय नाही टाकायचं. तर असो, कसा वाटला व्हिडिओ सांगा, कारण का नीट दिसा नाही, लाईट चमकल्यागत होते पत्र्यात. बाय सगळ्यांना, आणि कमेंट करून सांगा ती भाजी कशाची आहे.